नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी फारच महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हा प्रत्येक बहिणीला वाटलं होतं की आता सरकारकडून आपल्याला खरी मदत मिळणार आहे. पण मात्र आजची परिस्थिती काय आहे, तर काही बहिणींना अजून जून, जुलै, ऑगस्टचे हप्तेच मिळालेले नाहीत. बऱ्याच लाडक्या बहिणींनी मला मेसेज आणि कमेंटद्वारे कळवलेलं आहे की त्यांना अजूनपर्यंत जून, जुलै, ऑगस्टचे पैसेच मिळाले नाहीत, पडताळणी पूर्ण झालेली आहे, तरी पण आम्हाला लाभ का मिळत नाहीये. धक्कादायक म्हणजे काय आहे, तर बघा, ज्यांचा पत्ता खोटा आहे, ज्यांचे अर्ज बोगस आहेत, अशा 4 लाख महिलांनी मात्र पैसा उचललेला आहे. ही धक्कादायक जी बातमी आहे ती आजच आलेली आहे. अंगणवाडी सेविका ज्यावेळेस या महिलांच्या घरी पोहोचल्या त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की 4 लाख ही काही छोटी फिगर नाहीये, 4 लाख म्हणतोय, 4 लाख महिला अशा निघाल्या ज्यांनी जो पत्ता आहे तो एकदम चुकीचा पत्ता दिलेला होता, डुप्लिकेट नावं दिले होते, बोगस अर्ज केलेले होते, तरी सुद्धा मात्र या योजनेमध्ये त्यांना लाभ मिळालेला आहे. आता बघा, मग प्रश्न असा उभा राहतो की खरी लाडकी बहीण अजूनही पैशाची वाट बघत आहे आणि बोगस पत्त्यावर पैसा गेला आहे. मग हा गोंधळ का झाला? खऱ्या बहिणींना हप्ते का मिळत नाहीयेत? पडताळणी झाल्यानंतर पैसा थांबण्यामागे कारण काय आहेत आणि एवढी फसवणूक सरकारच्या लक्षात एवढ्या उशिरा कशी आली? हे सगळ्याच लाडक्या बहिणींचे सरकारला प्रश्न आहेत. त्यानंतर पुढे बघा, आता या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण बघणार आहोत. कोणत्या तांत्रिक आणि प्रशासनिक कारणामुळे खरी बहीण अजूनही हप्त्याविना आहे? सरकारने काय पावले उचलली आहेत आणि अशा मोठ्या फसवणुकीतून भविष्यात या योजनेची सुरक्षा कशी सुनिश्चित करता येईल? मग आता पुढे बघा, फसवणुकीचा धक्कादायक खुलासा मी तुमच्यासमोर करणार आहे. सरकारी आकडेवारीनुसार आतापर्यंत बघा 26,34,000 अर्ज जे आहेत ते निरस्त करण्यात आलेले आहेत, म्हणजे बाद करण्यात आलेले आहेत, अपात्र करण्यात आलेले आहेत. पडताळणी करताना समोर आलेलं तथ्य धक्कादायक आहे, कारण 4 लाख महिलांचे पत्ते खोटे निघालेले आहेत. कल्पना करा, आता एखाद्या गावात एकाच नावाच्या महिलांची नोंद अनेक ठिकाणी खोट्या पत्त्यांवर केली गेली आहे. काही ठिकाणी तर घरच अस्तित्वात नाही, तरी देखील अर्ज मंजूर झालेले आहेत. बघा, आता अशा प्रकारचे घोळ जे आहेत लोकांनी करून ठेवलेले आहेत, त्यामुळं जी पडताळणी प्रोसेस चालू आहे या पडताळणी प्रोसेसला विलंब होत आहे. पडताळणी प्रोसेसला या सगळ्या कारणांमुळेच आता विलंब होत आहे. पुढे बघा, याचा अर्थ असा की सरकारच्या हातातून पैसा थेट बँकेच्या खात्यात गेला आहे, पण त्या महिला खरंच लाभार्थी नव्हत्या.
ठीक आहे, यामुळे योजनेची विश्वासार्हता मोठ्या प्रमाणात धोक्यात आलेली आहे. सरकार जे आहे ते चोख पद्धतीने काम करत आहे, परंतु मात्र या चुकीचे अर्ज आणि बोगस अर्जामुळे, अशा प्रकारचे फसवणुकीमुळे मात्र या प्रोसेसला विलंब होत आहे आणि त्यामुळे ज्या खरोखरच पात्र महिला आहेत त्यांना मात्र पैसे काही मिळत नाहीत. आता पुढे तपासणी अधिक खोलवर गेल्यावर असे समोर आलेले आहे की या फसवणुकीची योजना काही लोकांनी पूर्वनियोजित पद्धतीने केली आहे. ठीक आहे, आता काही लोक फारच हुशार राहतात, ते बरोबर लूप होल शोधतात आणि बरोबर मग अशा प्रकारचे कार्य करतात. अर्ज खोट्या पत्त्यावर, फर्जी नावावर, बोगस माहिती भरून पैसे मिळवले. आता यांनी सरकारचे भरपूर पैसे लाटलेले आहेत. काही जण तर एकाच घरातून अनेक अर्ज दाखल करत आहेत. आता सर्वात मोठा प्रश्न काय मग लाडक्या बहिणींचा, की एवढ्या मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असताना सरकारच्या लक्षात ही माहिती इतक्या उशिरा कशी आली? या प्रकाराने लाखो रुपयांचा निधी चुकीच्या हातात गेला आणि खरी लाडकी बहीण अजूनही पैशांची वाट पाहत आहे. बघा, धक्कादायक बातमी आहे फारच. तर आता पुढे बघा आपण काय बघणार आहोत, तर खरी लाडकी बहीण अजून पैसे का मिळत नाही खऱ्या लाडक्या बहिणींना? तांत्रिक अडचणी, प्रशासनिक गडबड आणि पडताळणी प्रक्रियेतील त्रुटी यामागचं सत्य काय आहे? आता आपण फार महत्त्वाचा विषय घेणार आहोत. ज्या खऱ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे का मिळत नाहीयेत, तर जी नियमानुसार पात्र आहे तिला अजूनपर्यंत हप्ते का मिळत नाहीयेत, तर त्याचं पहिलं कारण काय असू शकतं? बँक अकाउंट आणि आधार यांचा मिसमॅच. अनेक महिला ज्या खात्यांवर पैसे मिळायला हवे होते त्या खात्यांमध्ये आधार क्रमांक योग्यरित्या लिंक केलेला नाही. बघा, आधार जो आहे तो योग्यरित्या लिंक केलेला नाही हे पहिलं कारण असू शकतं. यामुळे पैसे प्रोसेस होत नाहीयेत आणि हप्ते थांबत आहेत. ठीक आहे, जर तुमचाही आधार नंबर मिसमॅच असेल तर तुम्ही ते करून घ्या व्यवस्थित. आता दुसरं कारण जे आहे ते तांत्रिक गडबड असू शकतं. सध्या काय झालेलं आहे की ऑनलाईन पोर्टलवर अर्ज अपडेट करण्याची प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. ठीक आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. काही वेळा मंजूर झालेले अर्ज डेटाबेसमध्ये जे आहेत ते अपडेट झालेले नाहीत, त्यामुळे जे आहे हप्ते ब्लॉक होत आहेत. सरळ सरळ त्यांनी दिलेलं आहे की बाबा इथे डेटाबेस जो आहे आमच्याकडचा अपडेट झालेला नाही, त्यामुळे कदाचित जे आहे हप्ते रोखल्या गेलेले आहेत. तिसरं कारण काय? तिसरं बघा, फसवणूक थांबवण्यासाठी काही हप्त्यांवर रोख. सरकारला जेव्हा समजलं की लाखो बोगस अर्जदार आहेत तेव्हा प्रिकॉशन म्हणून काही हप्त्यांवर मनी होल्ड ठेवलेली आहे. यामुळे जी खरी लाडकी बहीण आहे त्या थांबवलेल्या हप्त्यांमध्ये त्यासुद्धा त्यांचा देखील समावेश झाला आहे. ठीक आहे, पुढं आता बघा, एक चौथा मुद्दा काय? स्थानिक पडताळणी प्रक्रियेत विलंब झालेला आहे. स्थानिक पडताळणी प्रक्रियेत विलंब का होत आहे? तर अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करतायत आणि ज्यावेळेस त्या पत्त्यावर पोहोचत आहेत, अर्जावर दिलेल्या पत्त्यावर ज्यावेळेस पोहोचत आहेत त्यावेळेस काही वेळा असं होत आहे की त्यांना तो पत्ताच सापडत नाहीये किंवा तिथे त्या पत्त्यावर कोणीच राहत नाहीये, चुकीचा पत्ता आहे. मग या सगळ्या कारणांमुळे जे आहे ते प्रोसेसला विलंब होत आहे, कारण त्यांच्याकडे डेटाच जर गोळा झाली नाही तर सरकारकडे काय देणार ते. ठीक आहे, मग या कारणांमुळे जे आहे विलंब होत आहे. मग यामुळे परिस्थिती अशी बनली आहे की खऱ्या बहिणींसाठी योजना अपेक्षेपेक्षा हळू चालत आहे. त्या काय म्हणतायत की आम्ही पात्र आहोत, आमच्याकडे सर्व कागदपत्रे आहेत, तरी अजूनही हप्त्यांची वाट पाहत आहोत आणि ज्यांनी सरकारला फसवलेलं आहे त्यांना पैसा मिळतोय, हे कसा न्याय आहे? बरोबर आहे, लाडक्या बहिणी आता फार संतप्त झालेल्या आहेत. त्यांच्या प्रश्न त्या कणखरपणे आता कमेंटमध्ये लिहित आहेत की बाबा मग बोगस महिलांना मिळत आहेत, आम्ही तर खरे आहोत, आम्ही तर सगळी कागदपत्रे तुम्हाला व्यवस्थित दिलो आहोत, ठीक आहे, तरी सुद्धा मग आमच्यासोबतच असं का, असा कुठला सरकार न्याय करतंय? बरोबर आहे. सरकार काय सांगतंय, खऱ्या लाभार्थ्यांसाठी न्याय सुनिश्चित करण्यासाठी सर्व पावले उचलली जात आहेत. तर परंतु हप्त्याचा विलंब, तांत्रिक अडचणी आणि फसवणूक थांबवण्यासाठी ठेवलेले रोख यामुळे काही खऱ्या बहिणी अजूनही हताश आहेत. तर बघा, मग आता यामध्ये सरकार काय पावले घेत आहे, सरकार काय पावलं उचलत आहे, तर आपण आता ते बघूयात की आता सरकार काय काय गोष्टी करत आहे. तर डिजिटल सत्यापन अधिक मजबूत करणे म्हणजे काय, आधार, बँक खाते आणि पोर्टलची लिंक सुधारली जाईल, ज्यामुळे खोटे अर्ज लगेच उघड होतील. दुसरं काय करते सरकार, तर स्थानिक पडताळणीमध्ये गती वाढवत आहे. अंगणवाडी सेविका घराघरात जाऊन सत्यता तपासतील, पण आता त्यांना तंत्रज्ञानाच्या सहाय्याने वेळेवर पडताळणी करता येईल. तिसरं काय आहे, तर भविष्यात नियम सुधारणा. एका घरात अनेक पात्र महिला असतील तरी प्रत्येकाला हप्ते मिळतील, यामुळे फायदे खऱ्या बहिणींना पोहोचतील आणि चुकीच्या अर्जदारांना रोखता येईल. चौथं काय, जनजागृती आणि माहिती प्रसार. गाव शहरांमध्ये लोकांना समजावलं जाईल की खोट्या अर्जासाठी कारवाई होते, हे फसवणूक कमी करण्यासाठी प्रभावी ठरेल. बघा, सरकारला आशा आहे की भविष्यात योजना अधिक पारदर्शक, सुरक्षित आणि खऱ्या लाभार्थ्यांसाठी न्याय असेल. आणि खरी लाडकी बहीण म्हणते की आम्ही पात्र आहोत, आमचा हक्क आहे, आता सरकारने वेळेवर हप्ते दिल्यास आपल्याला मदत मिळेल. या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली संपूर्ण माहिती तुम्हाला समजली आहे की नेमकं प्रकार काय चालू आहे, पडताळणीला का विलंब होत आहे, कशा प्रकारे बोगस अर्ज समोर येत आहे, लाडकी बहिणीमध्ये कशा प्रकारे घोटाळे जे आहेत ते समोर येत आहेत, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.